भारतीय वीर किसान पार्टीच्या वतीनं महाराष्ट्राच्या 48 लोकसभा मतदारसंघात पक्षाचे उमेदवार निवड प्रक्रियेसाठी उभे करणार असल्याचं पत्रकार परिषदेत एस कुमार स्थवीर यांनी सांगितलं आहे.
शहरातील कॅनॉट गार्डन येथे भारतीय वीर किसान पार्टीची झेड बैठक घेण्यात आली. या बैठकीत काही ध्येय धोरणे ठरवण्यात आले आहेत. त्यात प्रामुख्यानं शेतकऱ्यांचे जटिल प्रश्न, मेहनती वेठबिगारी, मजदुरी करणाऱ्यांचे प्रश्न आणि प्रायव्हेट कंपन्यांविषयी धोरण, सर्वसामान्य कला, तंत्रज्ञान आणि तत्वाला त्यांच्या रोजगाराचा प्रश्न याविषयी धोरण, समता, बंधुता, न्याय या तत्वांना प्रथम प्राधान्य देण्यात आलं. सर्व प्रश्नास पक्ष कटिबद्ध असणार आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असंही धोरण असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी आपले नावे अर्जाद्वारे जाहीर करावे असं आवाहन पक्षाच्या वतीनं करण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
आणि 48 जागेमध्ये उमेदवार उभे करण्याचा आमचा पहिल्यांदाच हा प्रयोग आहे. भयमुक्त समाज निर्माण करणे आणि सुनियोजित राज्य निर्माण करणे हा आमचा हेतू आहे.
सध्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार तुमचा फिक्स झाला का? काय आहे?
नाही, मागच्याही पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आमचे उमेदवार हे जाहीर होणार नाही. तो गोपनीय अजेंडा असणार आहे आमचा आणि ते उमेदवारी विड्रॉल झाल्यानंतरच सगळी जाहीर करण्यात अगोदर दुसऱ्या दिवशी सगळ्यांना ती सांगण्यात येईल, जाहीरही करण्यात येईल आणि त्यावेळेला भव्य अशी पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात येणार आहे.
किती लोकसभेत उमेदवार तुमचे?
सध्या राज्याचाच प्रयोग आहे, देशाचा नाही.
राज्य एकूण किती तरी?
एकूण सध्या तरी आमचे 9 उमेदवार फिक्स आहेत. बाकी छाननी आणि फोन करणं चालू आहे, लोकांना कॉन्टॅक्ट करणं चालू आहे.
कुठल्या एखाद्या भाजप किंवा शिवसेना कुठल्या पक्षासोबत तुम्हाला पाठिंबा मागितला तर तुम्ही पाठिंबा द्याल?
अजून आम्ही तेवढे मोठे नाही,
तर तुम्ही माघार घ्याल?
माघारीचा प्रश्नच उरत नाही.
तुमचं नाव आणि
माझं नाव भदंत शाक्यकुमार थेरो, राष्ट्रीय महाप्रवक्ता, राष्ट्रीय सदस्य आणि पश्चिम महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष. सगळ्यांनाच सुनियोजित असं शासन या देशामध्ये चालवण्यात येणार आहे. त्यामुळे माघार किंवा हा जे काही प्रश्न आहे, आमचा प्रश्न असा असणार आहे की भयमुक्त समाज निर्मिती करणे. देशामध्ये भयमुक्त वातावरण असू नये, अगदी स्वच्छ वातावरण. रात्री महिला 1:30ला जरी फिरली तर तिच्या केसाला धक्का लागणार नाही अशी व्यवस्था निर्माण करणे.